काय नाही सांगणार आम्ही, त्या दिवशी सांग.
सो ते आता नाही सांगणार, त्याच दिवशी सांगणार जेव्हा होणार आहे ना. काय वैशिष्ट्य आहे?
त्याला कधीच फुल नाही येत.
बाबा टीव्ही.
<laughs> मम्मीने काल भाजी आणलेली बाजारातनं आणि हे आपल्या टेरेस गार्डनचं आहे. कुणाला हे माहिती आहे सांगा, हे काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा हे काय आहे. मी आत्ता लगेच कमेंट करा, मी एंडला तुम्हाला सांगतो हे काय आहे. हे बघा आपल्या टेरेसवर लावलेलं आणि हे आले उगून. आणि बघा वियानी तर बारा जेवणार आहे आता मी.
अरे का केलं मला माहित आहे सगळं.
तुला माहिती आहे, ते जिसको समझ नहीं आता उसको समझ आता.
बघ ते हळद हळकून बघ किती मोठं आले. हा टेरेस हळद.
सो आता मम्मीने सांगितले तुम्हाला
हा हा ती आहे, एवढा मोठा आलाय बघ ते.
हे तर हे आहे हळकुंड. तुम्हाला सांगितलं हे टेरेस गार्डनवर लावलेलं. हे आम्ही शूटला गेलतो, तिथून एक गड्डा आणलेला छोटावाला, तर त्याचा एवढा मोठा झाला बघा लावून. अतुलने घेतलेला लावूया म्हणून, तर लावलेला एवढा मोठा झाला. हळकुंड आहे हे, हळद. शूटला लागणार आहे. आणि इथं सिया लगेच झाले, आम्ही पाणी प्यायला आलतो. सिया आम्ही आम्ही गार मटक्याचं पाणी प्यायचं सिया. आणि हा हा बनाना दाखवूया आता. खूप दिवस झालं बनाना दाखवलं नाही आपण आपल्या फॅमिलीला. हे बघा गाईज बनाना.
आला पण
ॲक्च्युअलमध्ये काय झालं होतं हे, हां तेवढेच येतात ते, अजून लय असतात, पण हे कसं काय आलं नाही का?
हे खालचा भाग ते म्हणत नाही मी, काळसर का झालंय ते? उन्हान झालंय काय?
होय ती खाल तसंच असते.
टॅन झालंय?
टॅन
त्यांना क्रीम बिम दिले काय काय टॅनिंग साठी?
टॅनिंगसाठी क्रीम, टॅन फ्री क्रीम नाही करच की. तुझ्या लाव की थोबड्याला, तुझ्या थोबड्याला लाव यावाला या.
किती आल्यात बघा. मला गरज नाही.
तुला गरज नाही. <laughs> तर बघा ही काळं का आले म्हणते, टॅन लावा म्हणते बघा अनन्या. तर हे एवढी झाल्यात बघा आता बनाना आपली.
ते अजून छोटे आहेत, बेबीज आहेत.
हे तुम्ही बघितला ना, एवढी साईज झाली. आम्ही आता तुमची कमेंट आली होती जास्त दाखवू नका, नजर लागते, त्याच्यामुळं आम्ही ह्याच्याकडे बघितलंच नाही लई दिवस झालं. सो आत्ता तुम्हाला दाखवले एवढ्या दिवसानंतर ह्या ब्लॉगमध्ये एवढी झाल्यात बनाना. आता बघूया, हे देशी केळ आहेत. आणि आता पानं कशी झाल्यात, पहिला पानं उघडी होती, आता पानं पूर्ण झाकलेत.
कढीपत्ता बघ कसा आला.
हां
कढीपत्ता बघ कसा आला.
कढीपत्ता बघा, कढीपत्ता झाड बघा किती भारी आहे. किती पाहिजे तेवढी बनवा की भाजी कढीपत्ता टाकून.
कढीपत्ताचं एक वैशिष्ट्य सांगा, त्याला कधीच फुल नाही येत.
काय वैशिष्ट्य आहे? अरे लय छान दिसतंय की रे. ही शाळा कुठली झाल्या सिया? शाळा तुझ्या शाळेत आहे का? मग ये क्या देख रहा हूँ?
मोठी आहे, मोठी आहे ती.
हाँ मोठी आहे. हा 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 नको
पाणी पाहिजे?
मला पाहिजे
सियाला दे.
नाही, तू आत्ताच जेवली, जेवून टम आहे तुझं पोट, मला माहित आहे.
हे दे दे एक घोट दे तिला, लई दे ना एक घोट दे.
का? पाणी लय पाहिजे असतं.
अगं आत्ता जेवण झालंय, जेवल्या जेवल्या प्यायचं नसते त्यासाठी.
अर्धा तास आला की आता.
काय पण.
ढवळत आहे मग उलटे होते, वॅक वॅक.
हं?
आंब्याचं झाड किती भारी फुटले. मला वाटतं ह्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी लागतील याला आंबं. हे आहे कलमी आणि ते पण एक कलमी आहे, पण दोन्ही जात केशरच आहे ना, त्या पानं वेगवेगळे आहेत. आता बघूया कसा आंबा लागतो दोन्ही.
मला नाही वाटत ते केशर आहे म्हणून.
नाही केशरच आहे का साधं दिले? हां नाही नाही खाली आहे की कलम दिसला की आम्हाला केलेलं.
ते तीन वर्षापासून जेवायचं म्हणजे जेवढं होतं तेवढंच दिसतंय मला.
नाही वाढले, आता वाढले की.
वाटलं
चल चला गाईज, आत्ताच अनन्या आणि आम्ही रेडी झालो.
चला.
आता शूट करणार आहे आम्ही. शूट करतो पटपट आणि कायशाचं शूट आहे, तांदूळ वगैरे घेऊन काहीतरी एक्सपेरिमेंट करणार आहे आम्ही. ते तुम्हाला शूटमध्ये आपलं शॉर्टमध्ये दिसणार आहे. सो चला लागू आम्हाला. ओ हो, आज हिच्या लालीने लालीने हे करू, थांबा.
有人，
लिपस्टिक लगा. तर गाईज बघा आमचं तर शूट झाले, पण हिचं मध्ये आधी सारखं शूट म्हणणं हे बघा काय खायला इथं बघा. काल मम्मी त्यांनी आणले, तुम्हाला दाखवतो. काय एवढे आणल्यात अंगूर, काय म्हणतात द्राक्षे. आणि हे असं सारखं एक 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 तोडून इकडे बघा, तोडून खात चालल्या खात चालल्या खात चालल्या. हा बरोबर
有人，
काय. अरे बापरे, हे तर चिकू पण आणल्यात बघा किती. हा चिकूला चिकू मिळाले.
有人，
पिठलं, चपाती, कोथिंबीर, राईस. आणि बघा इकडे काय करायला खेळायला सुरू, अंधार झाले, लाईट इकडे आहे. हा खुश बघा. आणि इकडे आम्ही सगळे जेवायला बसले, मी, अतुल, पप्पा, ह्याने दोघं गेलते शेतावर, फार्म हाऊसवर गेलते दोघं जण पाणी मारायला. आता जे बांधकाम वगैरे केले त्याचं स्लाब पडलाय. चला तर तुम्ही पण या जेवायला. तर काय तुम्हाला एक मज्जा सांगायची राहिली कालची. काल मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगायचं विसरलोच खरं म्हणजे, ते उशीर झाला त्यामुळे सांगित नाही. तर काल मम्मी, अतुल आणि पप्पा हे गेले होते शेतावर आणि फार्म हाऊसवर गेले होते आपल्या. तर तिथं स्लाब होता.
लाईट हा
हां स्लाब होता कशाचा, टॉयलेट बाथरूमचा. सिया पण तुम्हाला मदत करा. हां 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 हे बघा परत फोन घेऊन आलं. तर स्लाब होता आणि लाईट दिवसभर त्यांनी वाट बघितली, लाईटच नव्हती.
लाईट गेली. नऊ वाजता आली लाईट आणि मग काम सुरू केलं.
बघा मग नऊ वाजता लाईट आली, म्हणजे दिवसभर मम्मी त्यांनी तिथे बसल्यात आणि कामगार पण आले होते सगळे. तर हे सगळे बसूनच होते, आता येईल मग येईल मग, तर नाहीच लाईट. मग शेवटी आठ वाजता काय तर लाईट आली आणि मम्मी त्यांनी घरी आले दमून, राहू दे आज करायचं नाही लाईट नाही तर आले. मम्मी आणि अतुल आले, पप्पा अजून तिथेच होते.
आणि मग फोन फोन आला आणि बाबांनी म्हणले लाईट आले, मग समजलं.
मग लाईट आले. हां हां मग आम्हाला समजलं, फोन सांगितलं पप्पाने करून. मग मिस्त्रींनी कसं कामगार आणले होते, दिवसाचं पेमेंट लागलं होतं, त्यामुळं मिस्त्रीच्यावर लोड असते ना, त्यामुळे मग मिस्त्रीने काय केले, लाईट लावून रात्रीच काम करून घेतलं. मग काल रात्री पप्पा दहा वाजता आले रात्री घरी, स्लाब वगैरे टाकून. फक्त टॉयलेट आणि बाथरूमवरचा स्लाब पडलाय, अजून मेन घरावरचा नाही पडला, तो आता लवकरच पडणार आहे.
तर मग नंतर आज आज तर काही सुट्टीच होती. तर ह्याने चार वाजता गेलते पप्पाने अतुल झाडांना ते आपण शोचे झाड लावले त्याला काट्या लावल्या आणि काट्या ज्या एक्स्ट्रा झाडं राहिलेलं ना त्याला लावायच्या राहिलेलं त्याला झाडाला काट्या लावल्या आणि पाणी स्लाबवर पाणी मारून. आणि आज तिथे बोंब झाली की मोटर चालू होत नव्हती. त्यांनी एक तासभर त्यांचा मोटर चालू करण्यातच गेला. आज काय झालं काय माहीत बोरला. काल बोर काल लाईट रुसलेली, आज बोर रुसलेलं.
हे माझ्याकडे दोन छापणार आहेत.
हां, हे शॉपनार खेळायला लागले आणि असं हे झालं. मग आज पाणी मारून त्याने आले त्याने. आता तुम्हाला मी गेल्यावर दाखवतो काय काय कुठवर आले काम, कसं कसं काय काय. तरी आता लवकर तुम्हाला अजून खुशखबरी पण अजून एक मिळणार आहे. कंटिन्यू बघत राहा त्यासाठी.
आता नाही सांगणार आम्ही, त्या दिवशी सांग.
सो ते आता नाही सांगणार, त्याच दिवशी सांगणार जेव्हा होणार आहे ना.
हा, खूप आमच्यासाठी
हां, तेव्हा जेव्हा जेव्हा ते आमचं जसं काय पिक्चर चालू असते पॉपकॉर्न खात बघत आहे तसं बघायला आमच्याकडे.
काय
इथं बसल्या आणि आता मध्ये मध्ये येत होती बघा सगळ्या कॅमेऱ्याच्या पुढं. विहानला आता हा इकडे विहान खेळायला लागलाय बघ फोन.
बाबा टीव्ही.
ए बेटा, दीदीला फोन आहे ना, दीदीचा टिंग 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 वाजतोय तो घ्यायचा. अय्या, ए दीदी, तुझा फोन कुठे ग?
गेलाय.
डान्स करून दाखव. टी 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 टी. ए ए, एक हात असं वर,
डान्स कसं करते बघा विहान.
एक हात वर. ऐकत नाही आता, मोड नाही.
तर इकडं अनन्या जेवण बसा जेवायला जाता, कारण की मगाशी तिने खाल्ली होती त्यामुळे हे लेट बसली. आम्ही भूक लागलेला आम्हाला, सगळेजण जेवण आपापल्या कोपऱ्यात बसल्यात बघा. एक वर, एक तिकडे झोपलेत, एक पप्पा इकडे सोफ्यावर बसले, ते तिकडे दीदी इकडे फिरा फिरायला लागले आहे विहानच्या माग माग. इकडे सिया आणि मी आम्ही दोघं बसले. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर subscribe करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम
लाईक शेअर असंच राहू द्या.
असंच राहू द्या. Love you guys, bye. See end करता बघा. Good night.